नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज एक तुमच्यासाठी नवीन अपडेट आणलेलं आहे. अपडेट असं आहे मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या सातबारांना होल्डिंगला मोबाईल नंबर लिंक करण्यात येणार आहेत आणि हे मोबाईल नंबर महा ई भूमीच्या माध्यमातून लिंक होणार आहेत. आणि मोबाईल नंबर लिंक करण्याचं मुख्य कारण म्हणजे शेतकरी जेव्हा नवीन ferfar करतात किंवा विहीर लावणे, बोर लावणे, तसेच सातबारामध्ये काही जर बदल करावायचा असल्यास या मोबाईल नंबरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वेळोवेळी सूचना मिळत राहतील. तसेच त्यांनी जो ferfar केला आहे त्या फेरफारची स्थिती आणि बऱ्या आणि अजून इतर गोष्टी देखील या मोबाईल नंबरच्या माध्यमातून पाहता येणार आहेत. मोबाईल नंबर लिंक केल्यामुळे सातबारामध्ये झालेले बदल आणि इतर गोष्टी देखील ह्या सुलभ होणार आहेत आणि शेतकऱ्यांना मॅसेजच्या माध्यमातून या सर्व गोष्टींची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.